जिल्ह्यातील उमरगा तालुक्यातील जकेकुरवाडी हे स्मार्ट गाव आहे. जर आपण पाहिलं तर ह्या गावानं यापूर्वी राज्य शासनाचे अनेक पुरस्कार देखील मिळवलेले आहेत. या गावाचं वैशिष्ट्य म्हणजे या गावामध्ये नवनवीन उपक्रम राबवले जात आहेत. आता या गावामध्ये मी आहे. जर आपण पाहिलं तर या ठिकाणी संपूर्ण गावातील जे घरं आहेत त्यांना एकच कलर देण्यात येत आहे. खरं तर आपण पाहिलं तर अगदी ग्रामपंचायतच्या पुढाकारातून हे सगळं करण्यात येत आहे. त्याचबरोबर गावात अनेक सुविधा देखील निर्माण केलेल्या आहेत. गावामध्ये जवळपास 11,000 नारळाची झाडं लावण्यात आलेली आहेत. तर त्याचबरोबर अनेक उपक्रम हे सर्व गावकरी आणि ग्रामपंचायत राबवते. आपण आपल्यासोबत एक सर्व ग्रामस्थ आहेत, सरपंच आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. मला सांगा, काय नेमकं हे कलरचं तुम्ही जे सुरू केलंय, काय विषय नेमकं?
नमस्कार, मी जकेकुरवाडी सरपंच अमर सूर्यवंशी. या ठिकाणी गेल्या 4 वर्षापासून जकेकुरवाडी गावामध्ये विविध नाविन्यपूर्ण उपक्रम आम्ही या ठिकाणी राबवत असतो. जसे की लोकसहभागातून 1100 नारळाची झाडं लावणे असेल, एक गाव एक स्मशानभूमी असेल, संध्याकाळी 6 ते 8 सायलेन्स झोन ज्याच्यामध्ये मोबाईल आणि TV बंदी असेल, लोकसहभागातून संपूर्ण गावामध्ये भूमिअंतर्गत गटार असेल, असे नाविन्यपूर्ण उपक्रम आम्ही या ठिकाणी राबवलेले आहेत. परंतु याच्यापेक्षाही आणखीन काहीतरी वेगळं करायचं या संकल्पनेतून आज जे महाराष्ट्रामध्ये राजकीय आणि सामाजिक जे वातावरण या ठिकाणी खराब झालेलं आहे, दूषित झालेलं आहे, यांना या सर्व समाजाला या ठिकाणी एक संदेश आम्हाला या ठिकाणी द्यायचा आहे. आणि हा एक गाव एक रंग आणि राहू संघ अशा पद्धतीचा उपक्रम आम्ही आमच्या जकेकुरवाडी गावामध्ये या ठिकाणी राबवत आहोत. आणि तुम्ही पाहू शकता संपूर्ण गावातील सर्व घरांना एकच रंग देण्याचं काम आम्ही या ठिकाणी करतोय. आणि याच्यातून समाजामध्ये ज्या जातीच्या आणि धर्माच्या भिंती आहेत, ती समाजामध्ये असलेल्या जातीच्या आणि धर्माच्या भिंती या ठिकाणी नष्ट करण्याचं काम आम्ही या ठिकाणी करतोय.
एकीकडे अनेक गावाचं जर आपण उदाहरण बघितलं तर अनेक गावामध्ये गावांतर्गत अनेक पक्ष असतात, संघटना असतात, त्याच्यामध्ये विरोध मोठ्या प्रमाणावर केला जातो. हे सगळं कसं मॅनेज करता येईल?
तसं पाहायला गेलं तर ग्रामीण भागामध्ये प्रत्येक ग्रामीण भागामध्ये थोडाफार विरोध या ठिकाणी असतोच, परंतु या विरोधाला जुगारून जर प्रत्येक युवा सरपंचांनी या ठिकाणी ठरवलं तर अशा पद्धतीचं नाविन्यपूर्ण उपक्रम आणि एक आदर्श गाव आपण या ठिकाणी बनवू शकतो. निश्चितच प्रत्येक गावामध्ये विरोधक असतात, परंतु निंदकाचे घर असावे शेजारी या म्हणीप्रमाणे मला सुद्धा वाटतं की असे निंदक आणि विरोधक प्रत्येक गावामध्ये असावेत, ज्यांच्यामुळे मला खऱ्या अर्थाने या ठिकाणी ऊर्जा आणि स्फूर्ती मिळते आणि प्रत्येक वेळेस काहीतरी नाविन्यपूर्ण उपक्रम करण्याची जी संकल्पना आहे ही खऱ्या अर्थाने विरोधकाच्या माध्यमातूनच मला या ठिकाणी भेटत असते.
राज्य सरकारकडून काही पुरस्कार मिळालेत का? काय नेमकं तुम्ही कुठल्या कामाची तुमची दखल घेण्यात आली होती यापूर्वी?
जकेकुरवाडी गावाला RR Aba smart village अंतर्गत तालुकास्तरीय प्रथम पारितोषिक या ठिकाणी भेटलेलं आहे. त्याच्यानंतर जिल्हास्तरीय RR Aba smart village प्रथम पुरस्कार आमच्या गावाला या ठिकाणी भेटलेला आहे. राष्ट्रसंत गाडगे बाबा यांच्या अंतर्गत ग्राम स्वच्छता अभियानांतर्गत तालुकास्तरीय प्रथम पुरस्कार, जिल्हास्तरीय प्रथम पुरस्कार आणि विभागस्तरीय सुद्धा प्रथम पुरस्कार आम्हाला या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. आता आम्ही महाराष्ट्र शासनाच्या प्रथम पुरस्काराकडे या ठिकाणी वाटचाल करतोय आणि मला निश्चितच या ठिकाणी या माध्यमातून सांगायचं आहे की महाराष्ट्र शासनाचा प्रथम पारितोषिक पुरस्कार सुद्धा आम्ही या ठिकाणी पटकावणार.
नक्की आपण जर पाहिले तर अगदी स्मार्ट जे गाव आहे. या गावामध्ये विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाचा प्रथम क्रमांक पुरस्कार देखील आपल्याच गावाला मिळेल असा आशावाद देखील आता ग्रामस्थांतून व्यक्त केला जातोय. बालाजी सुरवसे, साम टीव्ही, जकेकुरवाडी, उमरगा.